श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री सद्गुरुनाथ संत गायकवाड महाराज की जय. ओम श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा, लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करती, जाणो नियती परब्रह्म. वेदांतावडे तयाशी, श्रवण करीती दिवस निशी, हेरळी कराधिक शास्त्राशी, वेतने देऊनी ठेविले. आ त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतरी करून लोका उपदेशिती. त्याशी आणावे अक्कलकोटी, हेतु उपजला नृपापोटी, बोत करोने खटपटी, बुवाशी शेवटी आणिले. आ रात्रंदिन नृप मंदिरे, वेदांत चर्चा ब्रह्मचारी, करती तेने अंतरे नृपती बहु. आ ख्याती वाढली लोकात, स्तुती करती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती, ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करते स्वामीशी. ब्रह्मपद तदाकार, काय केल्याने होय निर्धार, ऐशा कोणी सत्वर यतिराज हासले. आ मुख्य काही न बोलवी, वारंवार हास्य करती, पाहुणे ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय म्हणी, आहा तो वेडा संन्यासी. आ भुरळ पडली लोकांशी, लागले व्यर्थ भक्तीशी, याने ढोंग माजविले. आ ते थोनी निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहोनी तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्र अधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला म्हणी स्वामीशी तुच्छ मानिती. नित्य नियमा सारोण अब्रह्मचारी करती शयन. जवळे पारशी दोघे जण ते निद्रिस्त जाहले. निद्रा लागली बुवाशी लोटल्या काही निशी. एक स्वप्न तयाशी चमत्कारिक पडलेशी. आपुल्या अंगावरे वृक्षिक आ एका एकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंशापना करीतसे. ऐसे पाहोनी ब्रह्मचारी आ खळबळून उठले लवकरी. बोबळी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयाशी. त्यांनी धरोनी बुवाशी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयाशी सांगती समस्त म्हणती यात काय अर्थ. ऐशी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवाले स्वामी पाशी पुसता मागील प्रश्नाशी खदखदा स्वामी हासतसे. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितशी. तरी स्वप्नी देखो निवृक्षिकाशी काय म्हणून भ्यालाशी. जरी वृथा भय मानितोशी मग ब्रह्मपद जाणशी कैशी. ब्रह्मपद तदाकार होणे हे नवे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नयेची. आ बुवा प्रती पटली खुण धरिले तत्काळ स्वामी चरण. प्रेमाश्रुनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामी चरणी. अहंकार गेला गळोनी ब्रह्मपदा योग्य झाले.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक सप्तमोऽध्याय गोडा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. शुभं भवतो. ओम जय जय स्वामी समर्थ. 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 ओम श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशानंता. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादर शंकराव नामक. सहा लक्षांची जागीर त्या प्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. अपूर्व कर्मागाध तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकोण, गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास, सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा नयेची रात्रंदिवस, चिंता नले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तैशीच ब्राह्मण संतर्पणे, बहुसाल दिदली दाने, आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्याशी, त्रासले या भवयात्रेशी, कृष्णवर्ण आला शरीराशी, रात्रंदिन चैन नशी. कोणालागी जावे शरण, आ मजवर कृपा करील कोण, सोडवेल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, आ प्रसिद्ध क्षेत्र गाणगापूर, तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुवस, ऐसे लोटले तीन मास. एके रात्री तयास स्वप्ने दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा, आ तेथे करावे स्वामी सेवा. यती वचने भाव धरावा, तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयाशी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणोनी हित गोष्टी, मानसी विचारुनी शेवटी, त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी, कामधंदा करिता घरी. स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातः स्नान करोनी, पूजा द्रव्य घेऊनी, अर्पावया समर्थ चरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमो अध्याय गूढः. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमो अध्याय श्रीरस्तु. ओम श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जपयाने अखंडित चालती. आदिगंतरी गाजली ख्याती, आ कामना धरो निचित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्रानी अनामिक, पारशी यवन भाविक दर्शन येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी, आ सदानंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी तिपै.
किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात आ शंकराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. जे होते स्वामी सेवका त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामी सेवा सकळिक तिच्या हस्ते होतशी. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी, तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईशी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तेचे मन, म्हणे मी तुके करीन दोन सहस्र रुपये द्याल की. ते म्हणते बाईशी आ इतके कार्य जरी करशी तरी दहा सहस्र रुपयाशी दीन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकराव तैसे करती बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्या फुले करीन. बाई स्वामीशी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परिपूर्व कर्मे या लागुन ब्रह्म संबंध पीडितो. आ तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथुनी उठले. आयवन स्मशान भूमित आले ती राज त्वरित, एका नूतन खाचेत निजले छाटी टाकोनी. सेवे करे शंकरासी म्हणते लीला करुण्याशी, चुकविले तुमच्या मरणाशी निश्चय मानसी धरावा. शंकरावे तया दिवशी खाना दिदला फकीराशी, आणि शेखनूर दर्ग्याशी एक कपणी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राजाज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी, ते घ्यावे हो औषध, तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामी राज वैद्य व्याधी पळे आपणची. प्रकृतीशी आराम पडला, राव गेले स्वनगराला. काही मास लोटला तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा नंदेशी दर्शनाले अक्कलकोटाशी, घेऊन स्वामी दर्शनाशी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्र, ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराजाज्ञापिते गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुनेगची निश्रित मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐशी विनंती स्वामी चरणी कारभारी करिता ती. आ सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुने गच्ची, कीर्तिशंकर रावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त. नवमो अध्याय गोडा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु श्रीस्तु. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. स्वामी समर्थ भगवान की जय.